व्यासपीठावर विराजमान असलेल्या पुष्पाताई दाभाडे मॅडम, आदरणीय आमचे गुरुवर्य सूर्यवंशी सर, तसेच विठ्ठल शिरसे सर आणि जमलेले सगळे श्रोतेगण हो. पहिलं काव्यसंमेलनाचं पुष्प आपण अतिशय व्यवस्थित रीतीने ओवलं होतं आणि आज दुसरं काव्यसंमेलनाचं पुष्प ओवण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालयामार्फत हा सुंदर असा कार्यक्रम जो आहे त्याचा आयोजन आपण करत आलेलो आहे आणि यानंतरही करणार आहोत. आणि आजच्या या प्रसंगी माझी कविता सादर करण्यासाठी मी आपणासमोर उभी आहे. मी अपर्णा कारभारी घाटबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन वसाहत येथे प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. कसं होतं ना, कधी कधी आयुष्यात खूप हरल्यासारखं वाटतं आपल्याला, असं वाटतं की सगळ्या वाटा संपल्या आहेत आणि काळाकुट्ट अंधार समोर दिसत असतो आणि त्यातून बाहेर कसं पडायचं हे लक्षात येत नाही. आणि मग काहीतरी चुकीची पावलं जी आहेत ती समाजामध्ये आपल्याला घेताना दिसून येतात. पण तसं काही नसतं. कुठल्याही वळणावर ज्या वेळेला आपल्याला असं वाटेल की सगळं संपलंय, ती खरं तर खरी सुरुवात असते. तर कविता ही व्यक्तिगतरित्या माझ्या आयुष्याशी त्याचा काही संबंध नाही. मी फक्त कल्पना केली आहे की ज्या वेळेला असं होतं त्यावेळेला काय होतं. ठीक आहे, कविता सादर करते. काय सांगू त्या वळणावर आयुष्य असं फाटलं होतं. काय सांगू त्या वळणावर आयुष्य असं फाटलं होतं, संघर्ष फक्त वाट्याला दुःख सारं आटलं होतं. काय सांगू त्या वळणावर आयुष्य असं फाटलं होतं, संघर्ष फक्त वाट्याला दुःख सारं आटलं होतं. कधी कधी सोपं होतं सरण, कधी कधी सोपं होतं सरण, अवघड होतं जिथं राहणं, 10 हत्तींचं बळ राहून हताश नजरेने आयुष्याकडे पाहणं. कधी कधी सोपं वाटतं सरण, अवघड होतं जिथं राहणं, 10 हत्तींचं बळ राहून हताश नजरेने आयुष्याकडे पाहणं. खोडही जीर्ण झालेलं, खोडही जीर्ण झालेलं कुणाला सांगता नाही येत, अगदी जी जवळचे आहेत त्यांनाही या गोष्टी बोलता येत नाही. खोडही जीर्ण झालेलं, पानही गळतीला आलेली, कुठे सावली शोधावी, कुठे साकडं घालावं, मरणाच्या दारात उभं राहून कुणाकडे आयुष्य मागावं. खोडही जीर्ण झालेलं, पानही गळतीला आलेली, कुठं सावली शोधावी, कुठे साकडं घालावं, मरणाच्या दारात उभं राहून कुणाकडे आयुष्य मागावं. इतकं अनावर होतं कधी, इतकं अनावर होतं कधी, हुंदकाही गिळता येत नाही. इतकं अनावर होतं कधी, हुंदकाही गिळता येत नाही. पोटातली कळ आणि हृदयातली सल सोसावीच लागते. आयुष्याची कोडी इतक्या सहजासहजी सुटत नाहीत.
इतकं अनावर होतं कधी हुंदकाही गिळता येत नाही. पोटातली कळ आणि हृदयातली सल सोसावीच लागते. आयुष्याची कोडी इतक्या सहजासहजी सुटत नाही. मुखवटे परिधान करून मनसोक्त नाचायचं, मुखवटे परिधान करून मनसोक्त नाचायचं, बेताल या रंगमंचावर तोल सांभाळत जगायचं. मुखवटे परिधान करून काही जरी झालं तरी जी आपल्या वाट्याला जे आलेलं आहे ते आपल्याला सोसायचं असतं. चुकी म्हणजे खोटी का होईना काही मुखवटे जे आहेत ते बाळगून आपल्याला सामना करायचा असतो आलेल्या परिस्थितीचा. मुखवटे परिधान करून मनसोक्त नाचायचं, बेताल या रंगमंचावर तोल सांभाळत जगायचं. अशा वेळी स्वतःलाच एकदा कवेत घ्यावं, अशा वेळी स्वतःलाच एकदा कवेत घ्यावं, आपलंच प्रतिबिंब आरशात पाहावं. शांतपणे डोकं ठेवून आपणच आपला खांदा व्हावं, शांतपणे डोकं ठेवून आपणच आपला खांदा व्हावं. धन्यवाद.